हां, तर ते लोकं काय सांगतात माहिती आहे, की चायनीज बरोबर आम्ही चायनाच्या तिकडच्या लोकांबरोबर लग्न करताना थोडंसं घाबरतो. हे स्वाभाविकच आहे, कारण ते दुसऱ्या कंट्रीमधून आलेले आहेत, तर त्यांचं पटकन आणि रिलेटिव्ह आहेत, कारण बॉर्डर प्लेस आहे ना, ते लगेच जाऊ शकतात. तर मग त्यांना तिथे थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतं, की खरंच तसा ग्रूम नवरा भेटेल का किंवा बायको तशीच असेल का, अशा हिशोबाने. नाहीतर ते म्हणतात इथले जे आहेत तर आम्ही काय एवढं बघत बसत नाहीत की कोण कुठल्या पंथाचा आहे. म्हणजे इकडे मोस्टली पंथ पद्धतीनेच आहे. म्हणजे काय माहिती आहे, इथे सगळ्या गोष्टीलाच पूजन करतात, असं काय हे नाही आहे. पण कुठेही हे बघितलं नाही, हे जे आता म्हणजे इकडे सकाळचे जेवण पण बनवत नाहीत घरामध्ये. का तर सकाळचे प्रत्येकाचे कामं सुरू होतात, ते लोक लगेच बाहेर जातात आणि हॉटेलमध्ये वगैरे खातील आणि ते आणि जेवण का तुम्ही अनहेल्दी फक्त एकच गोष्ट आहे, तळलेले पदार्थ इकडचे. बाकीच्या गोष्टीमध्ये तरी आणि मैद्याचे नूडल्स, हां, त्या दोन गोष्टी म्हणाल तर. बाकीचं अनहेल्दी असं काही नाही. आणि चिकन इथे इतक्या वेळ राहतं का, ते काय त्याचं कारण समजलं, बहुतेक थंड असेल म्हणून. कारण इथे सकाळी सगळ्या गोष्टी चिकन म्हणतात ना, ते बॉईल केलं जातं आणि तेच मग तुम्हाला त्या ह्याच्यामधून सगळे मीठ पदार्थ बॉइलिंग केलेले, म्हणजे इवन 12-12 तास एक तर समोर आहे आमच्या हॉस्टेलच्या, तर ते तिथेच ठेवलेलं असतं कंटिन्यू तिने ते काचेच्या ह्याच्यामध्ये, आणि मग तेच कापून कापून तिने देणार. मग ते कसल्या प्रकारचं पण मीठ असेल, तुम्हाला जसं पाहिजे असेल लागेल तशा हिशोबाने. हाच एक इकडच्या मध्ये दृष्टिकोन समजलेला आहे. कारण आपल्या लोकांनी सुद्धा मग ते कुठल्या पण वेगवेगळ्या म्हणतात ना पंथांचे, धर्माचे किंवा जातीचे असतील, आपण काय करतो की आपण जेव्हा एकत्र वस्तीमध्ये राहायला लागलो गावामध्ये किंवा इतर, आपण एकामेकाचं बघायला लागलो किंवा कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये दुसऱ्याकडे तो व्हिडिओ गेम आहे, मग आपल्याकडे तशाच प्रकारे आपण जडणघडण करत आपण पुढे जाण्याचा विचार करतो. चांगल्या गोष्टी तुम्ही बाहेरच्या देशात राहतात, लोकांसोबत राहिलात तर तुम्ही त्यांच्याप्रमाणे होण्याचा प्रयत्न करू. तर सेम जी चांगली गोष्ट आहे ती स्वीकारली पाहिजे आणि जे ज्याचा काही उपयोग नाही आहे, ज्याचा काही उपयोग नाही, पण ते असं मान्यता आहे की, तर ते थोडंसं मी म्हणेन तुम्ही त्याचा विचार करावा, नाहीतर बदल पटकन घडत नाहीत. हां, आता त्याच्यामध्ये एक गोष्ट असा राहतो की बाबा रे, हे सगळं सांगणारा तू कोण, तुला एवढं काय समजतंय किंवा तुला खरंच याचा रिझल्ट आलाय का, किंवा असे पण म्हणणार आहे. तर बाबा मी याच्यामध्ये कुठेही तुम्हाला कराच म्हणून सांगत नाहीये, तो तुमच्यावरती भाग आहे. फक्त मी तुम्हाला एक एक असा पण विचार करू शकता, की बाबा असाही त्या गोष्टीचा अभ्यास करू शकता असं म्हणेन. मग तुम्हाला पटलं तर ते बुद्धांनी जसं सांगितलेलं आहे तसंच करा, की तुम्हाला पटलं तरच ते स्वीकारा. कारण त्यावेळी कसं असतं, तुम्ही प्रॉपर हे काम करू शकता. जसं म्हणतात ना, जर तुम्हाला थकवा आला असेल किंवा मेंटली तुम्ही दुःखी असाल, विचाराने भरपूर ग्रासलेले आहेत, तर तुम्ही काय काम करा माहिती आहे, की एक वॉकला जा 30 तासाचे. मी माझ्या मित्रांना पण अगोदर ते सांगायचो आणि मी करायचो सुद्धा माझ्या लाईफमध्ये 5-5 किलोमीटर दिवसाला. अजून पण मी जितका वेळ असेल तर चालण्यावर जास्त फोकस करतो. माझ्या अगोदरपासून सवय आहे आणि ती काय माझं असं नाही आहे, तर जे काय वाचनामध्ये किंवा माझे मोठे लेवलचे माणसं होते डिपार्टमेंटमध्ये, त्यांच्याकडून मी शिकलो होतो ते, की चालणं चांगलं आहे, व्यायाम आहे एक प्रकारचा. आणि चालणं काय चपलाने सुद्धा होतं, त्याच्यासाठी पण काय शूज बूट पाहिजे असं काही नाही. धावायला एक वेळ म्हणा शूज लागतील. तर त्याच्याने 30 मिनिटात आहे ना तुम्हाला असा रिझल्ट भेटेल, की तुमचा जो काय थकवा असेल ना निघून जाईल. करून बघा. 30 मिनिटं फक्त चाला. आणि अजून एक दुसरी गोष्ट काय की जर तुम्हाला स्वतःला मोटिवेट करायचं असेल ना, तर तुम्ही एकच गोष्ट काम करा, कोणाचे व्हिडिओ वगैरे बघत बसू नका किंवा पॉझिटिव्ह किंवा तसला काय विषय नसतो. पहिली गोष्ट तुम्हाला जे करायचं ते करायचंच आहे. त्याच्यामध्ये कुठलंही पॉझिटिव्ह आणि मोटिवेट करा, तेच तुम्हाला काम मोटिवेट केलं पाहिजे. असं काहीतरी स्वतःचा एक केमिकल फॉर्म्युला बनवा आणि स्ट्रॉंग ठेवण्यासाठी वेट ट्रेनिंग करा. काही पण उचला, काही पण उचला ठेवा, उचला ठेवा. चांगल्या प्रकारे केला जिममध्ये तर बॉडीला एक चांगला शेप येईल. ओके. त्याच्यासाठी तुम्ही माझे <laughs> Instagramवरचे काही बघू शकता, जे विदाऊट वेट ट्रेनिंगसुद्धा डिप्स, सेटअप्स वगैरे तशा पद्धतीने व्यायाम करू शकता. त्याच्याने काय होतं माहिती आहे, तुम्ही 30 मिनटं केलात, तो जास्त वेळ नाही, 30 मिनटं डेली करत राहिलात, तुम्हाला कॉन्फिडंट येणार की तुम्ही काही फाडू शकता. म्हणजे असं तो वेगळा मार्ग आहे की तुम्ही त्यावेळी दुसऱ्याचा मार खाऊ शकता, <laughs> कारण जिमच्या ट्रेनिंगने तुम्हाला बचाव करायला येत नाही. त्याच्याने फक्त तुमचा इंटरनल कॉन्फिडन्स वाढेल किंवा पुशअप, बॉडी पंपिंग होईल. तुम्ही बचाव करण्यासाठी तुम्हाला बाकीचे आर्ट्स आले पाहिजे. ओके, तर असं आहे. तर ह्या बारीक बारीक गोष्टी विचार करा आणि शिका. मी विचार केला की म्हटलं बोलूया, कारण मला पण एकटं एकटं वाटतं ट्रॅव्हलिंग करताना इतके दिवस फक्त काम आणि तेच आणि त्यांच्याबरोबर तेच ते मोडक्या तोडक्यामध्ये इंग्लिशमध्ये बोलणं म्हणा, तर ते भरपूर कधी कधी डोकं होतं. कधी कधी एकदमच जर आपल्या फायद्याचं आहे तर मग ते मन देऊन व्यवस्थित बोलण्याचा चांगला प्रयत्न होतो. असं.